लक्ष्मीपूजनासाठी साहित्य खरेदीसाठी चांदवडच्या आठवडे बाजारात झाली गर्दी. चांदवड काल सोमवारी चांदवडचा आठवडे बाजार व आज मंगळवारी लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त साधत बाजारपेठेत ग्राहकांनी गर्दी केली होती. आठवडे बाजारात पणत्या, लक्ष्मी मूर्ती, केरसुनी, करकोटे, झेंडू फुले, पूजेची फळे, फटाके विक्रीची दुकाने थाटली होती. तर शनिवारपासून कर्मचाऱ्यांना सुट्टी असल्याने गेल्या चार पाच दिवसांपासून सराफ दुकाने, कपडे, सजावटी, वही, पूजनाच्या वह्या खरेदीसाठी ग्राहकांनी बाजारात गर्दी केली आहे. तर झेंडू फुलाला सत्तर ते शंभर रुपये भाव होता. पारंपरिक केरसुनीला महत्त्व असल्याने गर्दी होताना दिसत होती. फटाके विक्रेत्यांची दरवर्षीची जागा बदलल्याने व दिवसेंदिवस फटाक्यांची मागणी कमी होत असल्याने सुमारे तीस टक्के किमतीत वाढ झाल्याने फटाके विक्रेत्यांनी नाराजी व्यक्त केली. तर लक्ष्मीपूजन व दिवाळीनिमित्त पाच दिवसांपासून सोशल मीडियावर मेसेज झळकताना दिसत आहे. दिवसेंदिवस अतिवृष्टी व दिवाळी सणाचे महत्त्व कमी अधिक प्रमाणात होत असल्याने चांदवडकरांची दिवाळी जेमतेम झाल्याची चर्चा व्यापारी वर्गात होती. आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या बघण्यासाठी Dj Maharashtra Newsला सबस्क्राईब व लाईक करा. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास नव्याण्णव चाळीस, एकोणनव्वद त्र्याऐंशी पंधरा शून्य चार साठ.